नमस्कार, आजचा आपला मेनू आहे खमंग आणि कुरकुरीत अशी बेसन पोळी. घरात जर भाजीला काही नसेल किंवा मुलांना अचानक डबा द्यायचा असेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. करायला एकदम सोपी आणि खायला एकदम भारी कुरकुरीत लागते. ह्याच्यासाठी थोडंसं बेसन घेतलेलं आहे मी अर्धी वाटी, दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलेले, हळद, मीठ आणि लसूण घेतलेला आहे थोडासा ठेचून, कोथिंबीर आणि चार पाच कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहे. इथं एका बाउलमध्ये आता आपण हे सर्व साहित्य एकत्र करून घेऊया. बेसन घेतलेले दोन चमचे गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे ह्याच्यामध्ये, थोडीशी हळद घालायची अर्धा चमचा आणि लाल तिखट. तुम्हाला जर हिरवी मिरचीची आवडत असेल तेही टाकू शकता तुम्ही, किंवा तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडासा लसूण टाकलेला आहे ठेचून, कोथिंबीर आणि कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला ते पण घालून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्स करून हे घेऊ. छान हे एकदम पातळ करायचे आपल्याला, घट्ट नाही करायचं. पातळ केल्यानंतर बेसन पोळी आपली एकदम कुरकुरीत आणि पातळ अशी होते. या पद्धतीने एकदा बेसन पोळी करून बघा तुम्ही, नक्कीच आवडेल आणि मुलं तर डबा एकदम आवडीनेच खातील. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी ही बेसन पोळी नक्कीच करून बघा या पद्धतीने. आता गॅसवर तवा गरम करत ठेवलेला आहे आणि हे एका फुलपात्रामध्ये ओतून घेऊ, म्हणजे आपल्याला छान ओतता येईल तव्यामध्ये. थोडंसं तेल टाकून घेऊ आपण तव्यामध्ये. साध्या तव्यावर जरी केली तरी पण खूप छान होते. तेल सगळीकडे पसरून घ्यायचं आहे आणि आता वरून थोडेसे आपण ह्याचे जिरे घालणार आहोत. थोडेसे जिरे तव्यावर पसरून घ्यायचेत. छान क खमंग स्वाद लागतो आपल्या ह्याला कुरकुरीत बेसन पोळीला. आणि आता एक गोल आकारामध्ये बेसन पोळी टाकून घेऊ. लहान मोठी मुलांना द्यायची असेल तर थोडीशी लहान केली तरी चालेल. खूपच छान होते. नक्की या पद्धतीने एकदा बेसन पोळी करून बघा तुम्ही. दररोज भाजी खाऊन मुलं पण कंटाळतात, त्यावेळेस एखाद्या वेळेस ही भाजी डब्याला द्यायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन ऑलवर क्लिक करायला विसरू नका. अशाच जर माझ्या साध्या सोप्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. झाली आपली मस्त कुरकुरीत अशी बेसन पोळी तयार. किती कुरकुरीत झाली आणि कलर पण किती छान आलाय बघा. मंद गॅस करून एकदम भाजून घ्यायची. थोडंसं पीठ उरलेले आणखी एक आपण छोटीशी करून घेऊ.
लहान मुलांना डब्यात द्यायची असेल तर अशा छोट्या छोट्या बनवून घ्यायच्या बेसन पोळ्या. हा डबा मुलं एकदम आवडीने नक्कीच खातील. तिखट थोडंसं कमी घालायचं आणि लहान लहान बेसन पोळ्या करून मुलांना डब्बा द्यायचा. अशी कुरकुरीत एकदम भाजून घ्यायची मंद गॅसवर. जास्त फुल केला तर करपते, म्हणून गॅस एकदम कमी ठेवायचा. छान अशी कडक कुरकुरीत करून घ्यायची बेसन पोळी. डाळ भात किंवा डब्याला खूपच छान ही रेसिपी, नक्कीच ट्राय करा तुम्ही. एक लहान एक मोठी झालेली आहे आपण अर्ध्या वाटी पिठामध्ये.